नमस्कार मित्रांनो, मी शुभम स्वागत करतोय अजून एक आपल्या अशा मराठी ब्लॉगमध्ये. तर आज रविवार आहे आणि 11 वाजलेत आणि इथं जवळचे एक डेस्टिनेशन आहे, 16-17 किलोमीटर काहीतरी आहे. तर आम्ही त्या आज मंदिरात दर्शनासाठी जातोय. तर मग चला मी तुम्हाला दाखवतो कसा प्रवास राहिला आणि किती लांब आहे, खरंच जाण्यासाठी वर्थ it आहे का आणि लोकेशन कशा वगैरे आपण सगळे एकदम डिटेलमध्ये बघूया. चला खाली भेटू. तर आपण निघतोय आता चतुर्मुख महादेवाला. ट्रिप पण झिरो गेल्या, बघू किती किलोमीटर रनिंग होती. मी पोहे मागवले, तिनं दालचा राईस मागवलाय. हे आपली बाईक. चला आता हे खाऊ आणि लगेच आपण निघू. 11:30 वाजले. दालचा राईसचा रिव्ह्यू पण आलाय का कसा. चला नाश्ता करून झालाय आता आमचा, आता निघू, उशीर झालाय भरपूर. मित्रांनो फक्त 4च किलोमीटर आलोय आणि हा व्ह्यू बघा, क्वालिटी व्ह्यू झाला एकदम. हे बघा आता सातारा रोडा लागलोय जस्ट, आंबेगाव लेक.
वेळू या गावामधून फक्त 3 किलोमीटर आहे इथून, 4. इथं वेळू गाव आहे, इथून फक्त 4च किलोमीटर राहिलंय आता. खूपच जवळच्या लोकेशनला आलोय आम्ही. आम्हाला आमच्या रूम मधूनच 16 किलोमीटर दाखवत होतं हे ठिकाण. इथली छोटी छोटी घरं बघून एवढं भारी वाटतंय ना. बस.
आपण आलोय मंदिराच्या समोर, बरोबर मंदिराचं प्रवेशद्वार. दर्शन करून बाहेर आलो आता आम्ही. आता <clears throat> बघतो मंदिराच्या परिसरात काय काय आहे ते. गुरुवर्य जती बाबा, भरपूर सारे मंदिर आहेत इथं पण, छोटे छोटे मंदिराच्या साईडला जसं प्रत्येक मंदिरात असतात तसं. आणि हा परिसर मस्त परिसर बनवलेला एकदम. ह्या मंदिराचे शिखर एकदम असं डोंगर माथ्यावर बसलेलं एकदम सुंदर असं मंदिर आहे. ही मंदिराची बॅक साईड आहे. बॅक साईडला पण एक त्याच्यापेक्षा पण मोठा डोंगर आहे. आणि बॅक साईड दर्शन घेऊन आणि थोडे फोटो वगैरे काढून आम्ही निघालोय. आता बघू इथं कुठं चांगला एखादा स्पॉट मिळाला तर अजून थांबू थोडा वेळ, कारण इथे एकदम मस्त डोंगर आहेत, म्हणजे स्पॉट सगळे चांगले आहेत इथं. हे बघा हे मंदिर, आणि जस्ट त्याच्या साईडलाच आल्यावर हे सगळं बघायला मिळतं. मस्त स्पॉट आहेत सगळेच. चला निघू आता.
चौकामध्ये आलोय, नऱ्यामध्ये. इथून आता आपण हा टर्न घेतला आणि थेट घराकडे जाणार आहे.
आणि अशा प्रकारे आपली फक्त 35 किलोमीटरची एक शॉर्ट ट्रिप पूर्ण झालेली आहे. चला वर जातो आणि व्हिडिओ एंड करतो. बाईक पण बरीच जरा घाण झालेली आहे. पाणी थोडं जरी पाणी असेल तर पूर्ण पाणी गाडीवर उडतं, म्हणून गाडी पूर्ण घाण होती. ठीक आहे, करू वॉशिंग परत. चला पार्किंग.